नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, होणाऱ्या भावी सर्व डॉक्टर्स, डेंटिस्ट आणि आयुर्वेदिक डॉक्टर्सच्या आपल्या करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा एक महत्त्वाचा सेशन मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. आजपासून तब्बल फक्त 10 दिवस उरलेले आहेत. आज 25 एप्रिल 2024, 9 दिवस राहिले. बऱ्याच वेळा सर्वांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे. काही जणांचा कच्चा आहे, काही जणांचा प्रॉब्लेम असू शकतो, परंतु बऱ्याच वेळा एक्झाम देत असताना आपण तुक्का कसा मारावा या संदर्भात खूप साऱ्या विचारणा होत होत्या. किंबहुना विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की या प्रश्नांचे 4 पर्याय मला समान वाटतात किंवा त्याच्यामधील कसलीच आयडिया नाही, तर त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे हे वेगवेगळ्या मेरिटनुसार म्हणजे 100 पासून 720 पर्यंत मेरिटसाठी वेगवेगळी स्ट्रॅटेजी असू शकते आणि त्या संदर्भात मी आज आपल्याला चर्चा करत आहे. ज्या विद्यार्थ्यांना 600 पेक्षा जास्त मार्क्स पडतायत अशा विद्यार्थ्यांना कन्फर्म म्हणजे 580 पेक्षा जास्त मार्क्स पडतायत अशा विद्यार्थ्यांना कन्फर्म गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळतंय. आजपर्यंतचा सर्वात मोठा कट ऑफ जो आहे तो 581 आहे. हा आपण ओपनचा धरला आहे. त्याच कम्पॅरेटिव्हली इतर म्हणजे EWS आणि OBC एक 5 मार्कांनी कमी, NTC एक 10 मार्कांनी कमी, NTD एक 4 मार्कांनी कमी, म्हणजे अशा प्रकारे, आणि SC साठी 100 मार्कांनी कमी आणि ST साठी 200 ते 250 मार्कांनी कमी. हे सर्व आपल्याला माहित आहे. आपल्याला 580 पेक्षा जास्त मार्क्स पडतायत म्हणजे दरम्यान 140 मार्क्स आपले जात आहेत 720 पैकी. म्हणजे त्यामध्ये जर सरासरी विचार करायला गेलं तर 28 प्रश्नांची उत्तरं आपली चुकतायत. मग 28 प्रश्नांपेक्षा कमी चुकतायत असं वाटत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुक्का मारायला पाहिजे किंवा नाही या संदर्भात आज आपण चर्चा करणार. बऱ्याच वेळा 28 आपले चुकतायत. एक अंदाज आपल्याला माहित आहे की पहिली गोष्ट तुक्का मारणे हे 100% गैर आहे. म्हणजे आपला प्रश्नाचं उत्तर आपल्याला परफेक्ट येत असेल तरच आपण ते उत्तर लिहायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि जर समजा तुम्हाला तुक्का मारायचा असेल तर शक्यतो तुक्का मारू नये. कन्फ्युजन असू शकतंय, काही वेळा 2 पर्यायामध्ये, काही वेळा 3 पर्यायामध्ये कन्फ्युजन असू शकतं. परंतु चारीच्या चारीमध्ये कन्फ्युजन असेल किंवा चारही पर्याय मला अनभिज्ञ आहेत, मला त्यातलं काहीच येत नाही असं असेल, अशी शक्यता असू शकते. बऱ्याच वेळा एखाद्या पर्यायाचं 100% एक उत्तर माहीत आहे असं येत असेल त्यावेळेस आपण ते 4 मार्क आपण पदरात घेतो. परंतु बऱ्याच वेळा कन्फ्युजन असं होतं की या 4 पर्यायापैकी 3 पर्याय हे आपल्याला बरोबर वाटतायत आणि एक एलिमिनेट केलेला आहे. आपण त्याला Elimination therapy असे म्हणतो. म्हणजे आपण परफेक्ट उत्तराकडे कसं जाता येऊ शकतं त्या संदर्भात एक स्ट्रॅटेजी आहे. बऱ्याच वेळा एक्झामिनर ज्यावेळेस अल्टरनेटिव्ह चॉईसेस देतो त्यावेळेस 4 मल्टिपल चॉईसेसमध्ये तो उत्तर आपल्याला थोडंसं पुढच्या साईडनं ठेवताना, पुढच्या म्हणजे उत्तर लपवताना असतो बऱ्याच वेळा. म्हणजे एखाद्या वेळेस विद्यार्थ्यांना पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये कन्फ्युजन असेल आणि त्याला इलिमिनेट चौथा जर टॉपिक केलेला असेल आणि तुम्हाला तुक्काच मारायचा असेल तर तुम्ही तिसऱ्या नंबरचं उत्तर द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कदाचित तुम्हाला दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या या 4 पर्यायामध्ये आपल्याला कन्फ्युजन येत आहे. म्हणजे पहिला पर्याय हा आपला 100% एलिमिनेट केलेला आहे की आपल्याला त्याचं उत्तर नाहीच आहे ते असं आपल्याला माहीत आहे, परंतु बाकीच्या 3 मध्ये जर कन्फ्युजन असेल तर आपण चौथ्याकडे जायला पाहिजे किंवा दुसऱ्याकडे जायला पाहिजे असं आहे. प्रॉबॅबिलिटी आपण चौथ्याकडे एक 50% वेळा आणि तिसऱ्याकडे 50% वेळा जायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये मोस्ट करेक्ट कोणता असू शकतंय त्याच्याकडे आपण जायला पाहिजे. हा पर्याय झाला ज्यावेळेस 4 पर्यायापैकी एक पर्याय 100% नाही असं आपल्याला म्हणायला येतं. बऱ्याच वेळा दोन पर्यायामध्ये आपल्याला दोन पर्याय आपल्याला एलिमिनेट झालेले असतात. पहिली गोष्ट सांगितली की 4 पर्यायामध्ये आपण Elimination therapy वापरायची की एलिमिनेट करायचे की हे दोन पर्याय 100% नाही. आपल्याला कन्फर्मली जर समजा हे दोन पर्याय नाही असं समजलं तर राहिलेल्या दोन पर्यायामध्ये तो कितव्या नंबरचा आहे त्याच्यातला दुसऱ्या म्हणजे मागच्या साईडचा जे नंबर असेल तो आपण तुक्का मारायला हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. कदाचित 1 आणि 2 मध्ये जर कन्फ्युजन असेल आणि 2 आणि 3 हे उत्तर नाहीच आहे असं वाटत असेल तर दुसऱ्या नंबरचं सिलेक्ट करा. 1 आणि 3, 1 आणि 4 याच्यामध्ये जर समजा तुम्हाला कन्फ्युजन असेल तर 3 आणि 4 पर्याय ठेवायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा खूप वेळा काय होतं 2 आणि 3 मध्ये कन्फ्युजन असेल तर 3 तिसरा पर्याय घ्या, तिसरा आणि चौथ्यामध्ये असेल तर चौथा पर्याय घ्या, म्हणजे शेवटचा पर्याय घ्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. एकंदरीत Eliminated therapy आहे ही एक तर चुकीची आहे. बऱ्याच वेळा आपल्याला एवढ्या महत्त्वाच्या राष्ट्रीय लेवलच्या परीक्षेमध्ये जर आपल्याला उतरायचं असेल तर एक्झॅक्ट उत्तर असेल तरच द्यायला पाहिजे. पहिली गोष्ट अगदी मोलाचा सल्ला असा असेल की बऱ्याच वेळा एका प्रश्नाचं उत्तर बरोबर आले तर 5 मार्क मिळत आहेत, म्हणजे 5 मार्क मिळतात म्हणजे त्याचं मूल्य 5 आहे, 4 मार्क्स मिळतात परंतु एक वाचतोय, परंतु जर समजा ते उत्तर चुकलं तर मात्र त्याचं मूल्य हे 5 मार्काचं होतं. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे 5 मार्काचं मूल्य आहे. त्यामुळे शक्यतो 100% तुक्का मारण्याकडे जाऊ नका. ज्या विद्यार्थ्यांना 100 मार्क पडतायत किंवा 150 मार्क पडतायत या विद्यार्थ्यांनी Elimination थेरपीचा वापर करायला हरकत नाही. बऱ्याच वेळा 200 ते 250 मार्क्स पडतात अशा सुद्धा विद्यार्थ्यांना तुक्का मारण्याची सिस्टम ही वापरायला हरकत नाही. त्याच्यामध्ये Elimination therapy ठेवा. 4 मधील पर्याय जो आपल्याला एलिमिनेट करता येतोय तो पर्याय अगोदर एलिमिनेट करा, म्हणजे वगळून घ्या आणि वगळल्यानंतर राहिलेल्या पर्यायामध्ये पुढचा पर्याय घ्यायला हरकत नाही. अशा प्रकारची सिस्टम आपण आजपर्यंत सांगत आलेलो आहे. खूप वेळा एक प्रश्न जर चुकला तर 1 मार्काने कमी आपल्याला 1 मार्क्स कमी मिळतो, म्हणजे मिळालेला 1 मार्क वजा होतो. याचा अर्थ जर तुम्ही भारत देश लेवलवरती गेला तर 600 लेवलला जवळपास 800 ते 900 मेरिट तुमचं खाली येतं.
आणि तेच महाराष्ट्रामध्ये जवळपास 30 ते 35 किंवा 25, 28, 29च्या आसपास एवढा SML तुमचा खाली खाली येतो. दरम्यान 500 लेवलला जर मार्क्स बघायला गेलं तर ऑल इंडिया लेवलवरती 1200 ते 1400 ऑल इंडिया रँक कमी होतो आणि तोच आपल्या महाराष्ट्र लेवलला जर समजा पाहायला गेलं तर तोच पर्याय जवळपास 60 ते 70 मार्काने, सॉरी 45 ते 47 ते 50 ते 55 मार्कापर्यंत, 55 पर्यंत आपला SML खाली येऊ शकतो. बऱ्याच वेळा अशा सगळ्या गोष्टी पाहायला आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याकडे जर 350 मार्क्स असतील तर मात्र आपला जो रँक आहे तो खूप खाली जातोय. अगदी एका मार्कनं 5000 रँक खाली जातो ऑल इंडिया रँकमध्ये आणि तो स्टेटमध्ये जवळपास 500न, 600न, 400न असा आपला रँक खाली जात असतो. त्यामुळं एलिमिनेशन थेरपीमध्ये जर परफेक्ट बसणार असाल आणि आपले मार्क्स एकदम लोअर लेवलला असतील, 100, 200, 300 लेवलपर्यंत असतील तर तुम्हाला Elimination therapy वापरून तुक्का मारायला हरकत नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना 500 मार्क्स पडणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी तुक्का मारायलाच नाही पाहिजे असं माझं म्हणणं आहे. परंतु 500च्या आणि 550च्या दरम्यान असेल आणि सुरक्षित गेल्या वर्षीचा जो सर्वात प्रायव्हेटचा जो कट ऑफ आहे तो 500, सर्वात हायेस्ट कट ऑफ 520, 523 आहे. 523च्या वरती म्हणजे दरम्यान 520 असं पकडायला गेलं तर दरम्यान 200 मार्क म्हणजे आपले जवळपास 40 प्रश्नांची उत्तरं चुकले. तर 40 प्रश्नांची उत्तरं जर चुकलेले, बाकीचे उत्तरं बरोबर येत असेल तर थोडीशी Elimination therapy एक 5-10 मध्ये वापरायला हरकत नाही. परंतु 530च्या वरच्या लेवलला गेलं तर तुम्ही Elimination therapy 10 प्रश्नांमध्ये तुम्ही वापरता येऊ शकणार आहे. परंतु तुमच्याकडे 450 मार्क्स येत असतील तर मात्र तुम्ही Elimination therapy वापरून थोडेसे तुक्के मारायला हरकत नाही. बऱ्याच वेळा स्टडी लेवलवरती अवलंबून राहील, त्यामुळे तुक्का कसा मारावा या संदर्भातली गोष्ट मी बऱ्याच वेळा सांगत आहे की खूप वेळा काय होतं की एखाद्या प्रश्नांच्या उत्तराच्या जवळ जातो परंतु कन्फ्युजन तयार होतं. त्यावेळेस कन्फ्युजनमध्ये मात्र दोन्हीपैकी एक पर्याय बरोबर असतो सुद्धा आणि अशा दोन मध्ये कन्फ्युजन असेल तर कदाचित तुम्ही जर समजा 600च्या वरती लेवलला असेल तर तुमचा बरोबर येण्याची शक्यता ही जास्त आहे. तुम्ही जर समजा कन्फ्युजनमध्ये जात असाल आणि तुमचे 150 ते 200 मार्क्स येत असतील, 300-250 मार्क येत असतील तरी सुद्धा तुक्का मारण्याची पॉसिबिलिटी जी आहे ती जवळपास 50 ते 55-60% येते. त्यामुळे तुक्का मारणे हे कदाचित आपल्याला थोडंसं फायद्याचं राहू शकतं, परंतु कट ऑफच्या लेवलला वरती जर तुम्ही तुक्के मारायला गेला आणि जास्त तुक्के मारायला गेला, जास्तीत जास्त अंदाजे उत्तर द्यायला गेला तर तुमचा स्कोअर खाली येण्याची शक्यता असते. सर्वात मोरल ऑफ the story आपण सांगूया, आजच्या टॉपिक मधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक असं सांगेल की पहिल्यांदा एक तर प्रश्नाचं उत्तर परफेक्ट येत असेल तरच ते बबलिंग करा आणि ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येत नाही त्याला गोल करून ठेवा.
मात्र गोल केलेल्या प्रश्नाला तिकडे मात्र बबलिंग करू नका, नाहीतर अडचण येऊ शकते. बऱ्याच वेळा ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे खूप वेळा काय होतं की 87 नंबरवाला प्रश्न आहे, तो प्रश्नाचं उत्तर समजा आपण लिहिलं नाही तर तिकडे 87ला बबलिंग करू नका, नाहीतर 88ला प्रश्न लिहितो, उत्तर आले की 87ला बबलिंग करतो, मग तिथं तुमचा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि पुन्हा सगळी लाईनच तुमची बिघडू शकते. असं पण लक्षात घ्यायला हरकत नाही. खूप वेळा काय होतं की तुक्के मारायची जी सिस्टम आहे ती सिस्टम तुम्हाला 250च्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बऱ्यापैकी फायदेशीर होऊ शकते. 600च्या वरती मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये एक किंवा दोन मध्ये कन्फ्युजन असेल, 3 मध्ये कन्फ्युजन म्हणलं तर त्याच्याकडे जाऊ नका, तो सोडून द्या प्रश्न आणि सोडून द्यायला शिका, 100% तुमचा स्कोअर जास्त होईल. 600च्या अबव असणाऱ्या 560 किंवा 580च्या वरती मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी तुक्का मारण्याकडे जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. कदाचित कट ऑफच्या लेवलला म्हणजे गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या लेवलला आपला जो कट ऑफ आहे ते तुम्हाला सर्वांना पाठीमागे मी सांगितलेलंच आहे, 2023चा किंवा 22चा तुम्ही पाहून घ्या की त्या कट ऑफच्या लेवलला आपल्याला स्कोर येतोय असं जर आपल्याला वाटत असेल तर हे सगळं अंदाज येतच आपल्याला, लक्षात येतोच पेपर झाल्यानंतर, तर मात्र तुक्के मारण्याकडे जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. जर समजा आपण खूपच खाली असेल तर तुक्के मारायला हरकत नाही, त्यामध्ये Elimination therapy घ्या, जे जे 4 मधले पर्याय एलिमिनेट कोणते करता येतात बघा आणि राहिलेल्यामध्ये तुम्हाला तुक्का मारता येऊ शकतो. 600च्या वरती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये 2 मार्क्समध्ये 2 पर्यायामध्ये कन्फ्युजन असेल तर त्याने दिलेल्या कन्फ्युजनमध्ये जर तुक्का मारण्याची पॉसिबिलिटी ही 50%च्या वरती जाते, त्यामुळे तुम्हाला तिथे स्कोअर ग्रो होण्यासाठी मदत होऊ शकते. एकंदरीत ह्यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे ते Elimination therapy, त्याचबरोबर तुक्का मारण्याची स्ट्रॅटेजी. तुक्का म्हणजे अंदाजे एखाद्या बबलिंग करणे. मात्र काही वेळा आपल्याला कशाचाच अंदाज नसेल आणि उगीच तुक्के मारत गेलं तर मात्र 100% चुकण्याची पॉसिबिलिटी जास्त असते. चारही पर्यायाचे उत्तर जर मला येतच नसेल तर मात्र तुक्का मारायला जाऊ नका असं माझं सर्व विद्यार्थी आणि त्याचबरोबर पालकांना सुद्धा या निमित्तानं मी कळकळीनं सांगत आहे. परीक्षेमध्ये असणाऱ्या 2 तासाचं time table, time management करा, वेळ जास्त घालवू नका. एका प्रश्नावरती तुम्ही किती वेळ द्यायचा हे लक्षात घ्या. पहिल्यांदा बायोलॉजीचा विषय घ्या, बायोलॉजीचा सर्व सब्जेक्ट 35 ते 45 ते 50 मिनिटापर्यंत झाला पाहिजे आणि नंतर केमिस्ट्री घ्या. केमिस्ट्रीचा हा जो 45 प्रश्न आहे ते सुद्धा 50 ते 55 मिनिटापर्यंत आपले संपले पाहिजे. म्हणजे दरम्यान हा सगळा टॉपिक बघायला गेलं तर 90 मिनिटाच्या आसपास तुमच्याकडे फिजिक्स असला पाहिजे. आणि तसं पाहायला गेलं तर 3 तास 20 मिनिटामध्ये जर वरचे 20 मिनिट आणि यातले 10 मिनिट असे 30 मिनिट तुम्हाला परत सर्व राहिलेलं चेकअप करण्यासाठी राहिले पाहिजे. हा टॉपिक लक्षात ठेवावा. एकंदरीत परीक्षेच्या टाइम मॅनेजमेंट, Elimination therapy आणि तुक्का कोणत्यानी मारू नये, किती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी मारावा आणि किती मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी मारू नये या संदर्भातला हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला बनवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा प्रकारचे पाठीमागे गेल्या वर्षी आपण जो व्हिडिओ बनवले होते त्याच्यामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बेनिफिशरी झालेला आहे, काही जणांना त्याचा लॉस पण होऊ शकतो. एकंदरीत एक्झॅक्ट उत्तर असेल तरच तुम्ही लिहा, असंच माझा करिअर मेकिंग गायडन्सच्या तर्फे तुम्हाला सल्ला असेल. ज्यांनी परफेक्ट अभ्यास केला असेल तेवढंच उत्तर बरोबर लिहा, तुमचे ॲक्युरेट मार्क्स येतील आणि तुम्हाला पाहिजे ते मिळवण्याचा आपण परत काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये 100% प्रयत्न करू. कितीही मार्क्स आले तर थोडेसे इकडं तिकडं होऊन आपल्याला ॲडमिशन मिळू शकतंय आणि ती सगळी सिस्टम आम्ही तुम्हाला या माध्यमातून देणारच आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेसाठी सामोरं जावा, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं जावा, कसल्याही प्रकारची भीती बाळगू नका. रोज आपण परीक्षा जी देतो त्याच पद्धतीची परीक्षा असणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी पालकांना हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा देऊन आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे तुम्ही मोठी मोठी शिखरे पताकांत करावी असाच आशावाद देऊन आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.